हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
नाही कोणी अंत काळीचे नाही कोणी,
अंत काळीचे नाही कोणी, अंत काळीचे नाही कोणी,
हे सुखाचे दिल्या घेतल्याचे,
अंत हे काळीचे
बाईल म्हणे खरा मरता तरी बर, नासी गेले घर थुंकोनिया. हे कोण म्हणते महाराज? हे नात्यागोत्याचा विचार चाललाय बरं. तुकोबरायांनी मानलं महाराज. तुकोबरायांचे विचार हे माईबापू नुसतं ऐकलं उगीच लिहिलं असं नाही महाराज. जीवन जगावं, अनुभवावं आणि अनुभवाचे बोल महाराज भगवंताच्या साक्षीनं मुखातनं बाहेर यावे एवढं माईबापू सामर्थ्य माझ्या तुकोबरायांकडे होतं. सरस्वती मातेची असलेली ही कृपा माझ्या जगद्गुरु तुकोबरायांवरती व्हावे आणि महाराज त्याच कृपेचं फलस्वरूप माझ्या तुकोबरायांचा तुकाराम गाथा की ज्यांच्या आज वाणीतून महाराज आज प्रत्येक कीर्तनकार कोणतीही महाराज मंडळी असो महाराज साधू संतांच्या अभंगाशिवाय इथं कोणतंही चिंतन मांडूच शकत नाही. कारण तुकोबरायांच्या अभंगाशिवाय, ज्ञानोबरायांच्या अभंगाशिवाय, साधू संतांच्या वाणीशिवाय मायबापू इथं बोलणार काय? कारण खरा देव ओळखला, खरा परमार्थ सांगितला तो माझ्या साधू संतांनी. म्हणून वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळणारे आमचे हेच वारकरी संत मंडळी. विठ्ठल विठ्ठल.
मायबाप दुःख कुणाला नाही, दुःख मायबाप हो प्रत्येकाला, ठीक आहे ना. संत कुर्मदास, आयुष्य असं होतं महाराज, हात नाही पाय नाही, पाया नीट चालू शकत नाही, हाताने नीट काय करू शकत नाही. आता तुम्ही सांगा महाराज, आयुष्य तुम्ही आम्ही सुद्धा जगतोय, आपल्या शरीरामध्ये जर एखादी गोष्ट नसेल, एखादा अवयव नसेल तर महाराज आपली काय दैना होते, ठीक आहे ना. सहज आपलं शरीर छान आहे, कुठेतरी साताऱ्याला जाताना गाडी स्पीडमध्ये असावी आणि पुढून येणाऱ्या गाडीनं आपल्याला धक्का द्यावा महाराज, त्याच्यामध्ये आपला पाय जावा अन्यथा हात जावा. विचार करा, आपल्या पोटच्या लेकाची ही अवस्था ज्यावेळेस आई बघते आणि त्या बाळाला एक हात नाही, आता ते पहिलं बाळ आपल्याला आठवतं, आपल्या मुलाचा हात गेला त्यावेळी महाराज मुलाला तर दुःख आहेच आहे, परंतु हे दुःख त्याच्या आई वडिलाला जाऊन विचारा. प्रत्येकाला आहे महाराज, ठीक आहे ना. व्यक्ती सुंदर असावी, धडधाकट असावी, सर्व इंद्रिय शाबूत असावी असं प्रत्येकाला वाटतं. परंतु महाराज ज्यावेळी ह्या इंद्रियातलं एक इंद्रिय जरी आपलं नाही राहिलं तरी महाराज त्याचा त्रास आणि त्याचं दुःख काय असतं ना, हे ज्याचे त्याला जाऊन विचारा. प्रत्येकाला वाटतं, डोळे नसणाऱ्याला वाटतं अरे आयुष्यात आम्ही असं काय पाप केलं होतं की महाराज सगळं मिळालं परंतु डोळे मात्र मिळाले नाहीत, सुंदर आयुष्य, सुंदर हे जग आम्हाला पाहायला मिळालं नाही. ज्याला हात मिळाला नाही महाराज तोही सांगतो कुठलं कर्म चुकलं, कोणतं पाप आडवं आलं की आमचा होता तो सुंदर हात गेला. महाराज आम्ही बोलायला काही बोलत राहतो, काही बोलत राहतो. संत कुर्मदास नावाचे भक्त होते महाराज. देवावरती प्रेम कसं करावं, देवाची भक्ती कशी करावी, देवाचं कीर्तन ऐकण्याकरता रात्रंदिवस तळमळत असणारं असं हे एक व्यक्तिमत्व होतं महाराज. कुर्मदासांच्या गावामध्ये एक सुंदर कीर्तन चालू होतं. साधू संत मंडळी त्या गावामध्ये आले. काय सांगावं, रात्री गावामध्ये सुंदर असं कीर्तन चालू झालं. मंदिरातलं कीर्तन चालू असताना कुर्मदासांच्या कानावरती मायबाप गेलं की कीर्तन चालू आहे, नाही नाही मंदिरात गेलं पाहिजे. <clears throat> कीर्तनामध्ये साक्षात पांडुरंग परमात्म्याचं भजन चालू आहे, देवाबद्दल सुंदर गुणगान चालू आहे, नाही ते कानी पडलं पाहिजे. मायबापू ही भक्ताची एक आंतरिक इच्छा असते, कारण भक्ताला देवाच्या नामस्मरणाशिवाय करमत नाही हो. जसं आम्हाला एका आजीला दिवसात एकदा तरी नातवंडांशी बोलल्याशिवाय, खेळल्याशिवाय, घरात नातवंड असतील तर मायबाप आजीला पण करमत नाही. ती 2 दिवस आजोळीला गेली तर 4 वेळा फोन असतो, कधी येताय कधी येताय का, आम्ही आमच्या नातवंडाशिवाय राहू शकत नाही. मग साधू संत देवाच्या नामाशिवाय कसे राहतील महाराज? का? कारण साधू संतांचं आयुष्यच महाराज हे भगवंताचं प्राप्ती आणि भगवंताचं भजन आहे महाराज, ठीक आहे ना. म्हणून सांगावं असं वाटतं, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीव भावे, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा पाहावा.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
येणे सोसे मन झाले हावभरे, परत माघारी येत नाही. ही एका भक्ताची अवस्था आहे महाराज, ठीक आहे ना. देवाशिवाय राहणं हे भक्ताला आता जमूच शकत नाही, हे मी सांगत नाही, साधू संतांचा अनुभव सांगून जातो महाराज. कुर्मदासांना वाटावं नाही नाही, देवाचं भजन देवाचं नामस्मरण माझ्या कानावरती पडलंच पाहिजे, मला मंदिरात न्या हो, मला मंदिरात न्या. कुर्मदासांनी माईबाबू असेल त्या अवस्थेमध्ये फरफटत फरफटत मंदिराकडे जाण्याच्या वाटेवर यावं. अहो मला कीर्तनाला जायचंय, अहो गावात कीर्तन चालू आहे, मला ऐकायचंय हो, मला कीर्तनाला न्या, कीर्तनाला न्या. तुमच्या आमच्यासारखी लोक कीर्तनाला निघालेली होती, काही लोकांनी मदत केली, कुर्मदासांना मायबाप उचलून मंदिरामध्ये ठेवण्यात आलं. बारकाई नाही का, हात नाही महाराज, पाय नाही, परंतु कान एवढे तीक्ष्ण आहेत आणि कानाला असं सारखं वाटतं की या कानावरती फक्त देवाचं गुणगान ऐकावं, गुणगान मायबाप कानावरती पडून आपल्या आयुष्याचं कल्याण व्हावं. ही भक्ताची तळमळ आहे, भक्ताची तळमळ आहे. आम्हालाही तसंच वाटलं पाहिजे महाराज. आमच्या इथे कीर्तन चालू असलं तर काही जण जी चहा पेत बसलेली असतात ती आतच बसतात, बरोबर शेवटाली बाहेर येतात. आम्हाला कीर्तनाचं, नामस्मरणाचं, भजनाचं काय गांभीर्य आहे हे प्रत्येकाने आपलं आपलं विचारावं महाराज. इथं कार्यक्रम चालू आहे म्हणून मी बोलते असं नाही, समाजात हे सुरू आहे. आम्हाला कितपत या परमार्थाचं, कितपत या नामस्मरणाचं गांभीर्य आहे ना, याच्यावरती विचार करावा असा वाटतो का? कारण आयुष्याची खरी सार्थकता ही परमार्थात आहे महाराज, ठीक आहे ना. आणि ज्याला हे कळालं, ज्याला हे कळालं तो महाराज आयुष्यातला एखादा क्षण सुद्धा वाया घालवणार नाही. जिथं कुठं महाराज भजनाची संधी मिळते, जिथं कुठं भजन कीर्तन मायबाप कानावरती येतं ना, अशा वेळी ती माणसं नामस्मरण पुण्य मिळवण्याकरता धावत असतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो महाराज, कुर्मदासांना मंदिरामध्ये आणण्यात आलं. सुंदर असं भजन कीर्तन चालू होतं. महाराजांनी कीर्तनाचा अभंग विवेचन चालू केलं. महाराज देवाबद्दल सांगत होते, पांडुरंग परमात्मा कसा आहे, पांडुरंगाला पाहिल्यानंतर भक्ताची अवस्था कशी होते. अहो देव इतका सुंदर आहे, देव इतका सुंदर आहे, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. रवी शशिकळा लोकले. इतकं सुंदर रूप आहे महाराज. अहो अहो, चंद्राचं सौंदर्य, रवीचं सौंदर्य, सूर्यापेक्षा तेजवान असणारा माझा पांडुरंग परमात्मा आहे. काय सांगावं महाराज, इतकं सुंदर रूप. तेच रूप बघितल्यानंतर असं वाटतं नजर हटवू नये. काय ते तेज, काय ते तेज. ते बघितलं ना महाराज की एका भक्ताची अवस्था एवढी सुंदर होते. कीर्तनामध्ये महाराजांनी विवेचन चालू केलेलं होतं. माझे कुर्मदास महाराज एका कोपऱ्यामध्ये डोलायला लागले होते. देवाचं भजन कानावरती पडत होतं. अहो अहो, देवाबद्दल सुंदर ऐकायला मिळतं, याच्यापेक्षा परमभाग्य काय आहे महाराज? कुर्मदासांनी ऐकायला सुरुवात केली.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ओ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
देवांचा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ओ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ओ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, आ तुळशी हार गळा कासे पीतांबर, ओ तुळशी हार गळा कासे पीतांबर, आ तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुषार गळा कासे पीतांबर, ओ तुषार गळा कासे पीतांबर, तुषार गळा कासे पीतांबर, आ तुषार गळा कासे पीतांबर.